तर नमस्कार मित्रांनो, Path-Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, ईमेलच्या माध्यमातून तुम्ही सर्वांनी बऱ्याचशा तक्रारी केलेल्या असतील, परंतु ईमेलने केलेल्या तक्रारींवर तुम्हाला कोणत्याही प्रकारे प्रत्युत्तर मिळालेले नाही, कोणतीही अधिकृत पोच मिळालेली नाही. तर मित्रांनो, शासकीय विभागामध्ये जेव्हा ईमेलद्वारे काही तक्रार करतो किंवा एखादा विषय आपण त्या शासकीय विभागामध्ये मांडत असतो त्यावेळेला संबंधित विभागाला ईमेलद्वारे पोच देणे म्हणजे तुमचा तक्रार अर्ज आम्हाला प्राप्त झाला आहे, लवकरात लवकर त्याचा आम्ही निपटारा निवारण करू, किंवा तुमचा तक्रार अर्ज हा आमच्या विभागाशी संबंधित नाही आहे म्हणून ज्या विभागाकडे संबंधित आहे त्या विभागाकडे आम्ही पाठवून देत आहोत, अशा स्वरूपाचा रिप्लाय तुम्हाला आला पाहिजे आणि हा रिप्लाय देणे शासकीय अधिकाऱ्यांना बंधनकारक आहे. तर नेमकी याच्या संदर्भात नियम काय आहे आणि कशा पद्धतीने आपण त्या शासकीय विभागाला सांगू शकतो की तुम्ही मी केलेल्या ईमेलवरती तात्काळमध्ये रिप्लाय द्या किंवा प्रत्युत्तर द्या, किंवा कोणत्याही तुमच्या विभागामध्ये जेव्हा नागरिकांची ईमेल प्राप्त होतात तेव्हा त्या ईमेलवरती पोचपावती देणे हे तुम्हाला बंधनकारकच आहे. तर नेमकी काय करू शकतो या संदर्भातच एक तक्रार अर्ज मी बनवलेला आहे. संबंधित माझ्यासोबत सुद्धा अशी घटना घडली होती, त्यामुळे मी एक रिसर तक्रार अर्ज या ठिकाणी बनवलेला आहे. एक चांगल्या उदाहरणासहित तुम्हाला मी समजावून सांगतो की कशा प्रकारे आपण पत्रव्यवहार केला पाहिजे. ही व्हिडिओ थोडीशी मोठी होईल, परंतु या ठिकाणी कुठेही व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. या ठिकाणी मागे स्क्रीनवर तुम्हाला दिसतंय, तर आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. या ठिकाणी बघा, प्रति माननीय जिल्हा समन्वय अधिकारी, म्हणजे जो कोणता विभागात तुम्ही तक्रार केलेली आहे त्या विभागाच्या प्रमुखाला तुम्ही हा पत्र लिहायचा आहे. या ठिकाणी महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा रत्नागिरी. बघा विषय काय टाकलेला आहे, कायद्याच्या तरतुदींचा वारंवार भंग व ईमेल तक्रारींना पोच न देऊन तक्रारीकडे दुर्लक्ष आणि कायदेशीर गैरवर्तणूक केल्याबाबत, असा हा विषय आहे आपला. आता पहिला पॅराग्राफ मी वाचतो बघा, महोदय महोदया. या ठिकाणी बघा पहिला पॅराग्राफ, मी आपले लक्ष एका गंभीर मुद्द्याकडे वेधू इच्छितो की मी आपल्या महिला आर्थिक विकास महामंडळ रत्नागिरी कार्यालयाकडे वेळोवेळी कायदेशीर तरतुदींचा भंग होत असल्याबाबत अनेक तक्रारी ईमेलद्वारे सादर केलेल्या आहेत, परंतु आज तागायत आपल्या कार्यालयाकडून एकही ईमेल अथवा तक्रारीवर मला कोणतीही पोच प्राप्त झालेली नाही. माहिती अधिकार कायदा, शासकीय कामकाजाचे नियम तसेच प्रशासकीय नैतिकतेनुसार प्रत्येक तक्रारीवर अधिकृत पोच देणे बंधनकारक आहे, तरीही या आपल्या अधिकाऱ्यांकडून त्याची सातत्याने पायमल्ली केली जाते. तर पहिल्या पॅराग्राफमध्ये इंट्रोडक्शन थोडंसं दिलेलं आहे, मी कोणती तक्रार केली, किती तक्रारी केल्या. तुम्ही समजा एकच तक्रार केली असेल तर तुम्ही त्या संदर्भात ते लिहायचं आहे तसं. ओके, तर दुसरा पॅराग्राफ बघा मी वाचतो या ठिकाणी. हा प्रकार म्हणजे कायद्याचा आणि नागरिकांच्या हक्कांचा थेट अवमान आहे. रत्नागिरी कार्यालयापासून ते राज्यस्तरीय कार्यालयापर्यंत हीच बेजबाबदार वृत्ती दिसून येते. यामध्ये केवळ हलगर्जीपणा नव्हे तर कायद्याचे जाणून बुजून उल्लंघन करून जनतेच्या विश्वासाला तडा देणारी मानसिकता दिसून येते.
या ठिकाणी आपले अधिकारी नेमके कोणत्या पगारासाठी बसले आहेत? लोकांच्या करातून मिळणाऱ्या पैशांवर पोसले जात असताना नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करणे म्हणजे केवळ अनास्थाच नव्हे तर निंदनीय अपराध आहे. यांना आपण लोकसेवक म्हणतो, पण ही वृत्ती पाहता ते स्वार्थसेवक झाले आहेत असे म्हणावे लागेल. तर मित्रांनो, हा जो पॅराग्राफ मी टाकलेला आहे थोडंसं कुठेतरी त्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव होईल, त्यांना थोडी लाज वाटेल, अशा प्रकारचा या ठिकाणी मी शब्दरचना वापरलेली आहे. पुढे बघा, या ठिकाणी पुढच्या पॅराग्राफमध्ये मी हे ठामपणे नमूद करू इच्छितो की या तक्रारी केवळ कोणावरही वैयक्तिक टीका करण्यासाठी किंवा कोणालाही त्रास देण्यासाठी नव्हेत. मला पूर्ण जाणीव आहे की महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत राज्यात अनेक ठिकाणी उल्लेखनीय कामगिरी झाली आहे. काही अधिकारी, समन्वयक आणि कर्मचाऱ्यांनी अतिशय संवेदनशीलता, उत्तरदायित्व आणि सेवाभाव दाखवत ग्रामीण महिलांच्या जीवनात खऱ्या अर्थाने सकारात्मक परिवर्तन घडवून आणले आहे आणि अशा सर्वांचं मी मन मनपूर्वक सन्मान करतो. या ठिकाणी बऱ्याचशा वेळेला असं होतं की तक्रार दाखल केल्याच्या नंतर हा तक्रारदार त्रास देण्यासाठी करतोय, कशासाठी करतोय, तर नेमकी आमचा उद्देश काय आहे हे सुद्धा जाणीव करणारा हा मुद्दा मी टाकलेला आहे. विविध तक्रारींमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. तर बघा पुढे बघा, मात्र या चांगुलपणाच्या शेजारी आपल्या कार्यालयातील अधिकारी कायद्यानुसार अपेक्षित जबाबदारी पार पाडत नसतील, नागरिकांच्या निवेदनांना दुर्लक्ष करत असतील तर त्या बाबतीत स्पष्टपणे रोखठोकपणे आवाज उठवणे हे माझे नागरिक म्हणून कर्तव्यच आहे. चांगल्याला चांगलं म्हणणं आणि चुकीला विरोध करणं हीच लोकशाहीची खरी ताकद आहे. तर बघा, असा खणखणीत मुद्दा मी या ठिकाणी मांडले आहे. प्रत्यक्ष अनुभवावर आधारित गंभीर बाब. आता प्रत्यक्ष अनुभव त्या कार्यालयासंदर्भात माझा काय घडला याचा सुद्धा मी थोडासा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. बघा, मी महिला आर्थिक विकास महामंडळ रत्नागिरीतील आपल्या कार्यालयात विविध कायदेशीर त्रुटी, माहिती अधिकार कायद्याचा अपमान तसेच शासकीय जबाबदारीतील सातत्यपूर्ण दुर्लक्ष या संबंधित चर्चा करण्यासाठी जिल्हा समन्वय अधिकारी अमरीश मिस्त्री यांच्याशी थेट भेट घेण्याच्या उद्देशाने गेलो होतो. माझा हेतू हा संघर्ष किंवा आरोप नसून पत्रव्यवहारात वेळ न घालवता सामंजस्य संवादाच्या माध्यमातून त्रुटी ओळखून त्यात सुधारणा घडवून आणण्याचा होता. तर बघा, या ठिकाणी तुम्ही बऱ्याचशा शासकीय कार्यालयामध्ये भेटी दिल्या जाता, म्हणजे साहेब काय झालं ते तक्रारीचं, कसं काय काय, तेव्हा तुम्हाला चुकीची वागणूक दिली जाते, उद्धटपणे तुमच्याशी बोलतात. मग त्यावेळेला तो उल्लेख या ठिकाणी करायचा आहे, म्हणजे आपण गेलो होतो त्यानंतर आपल्यासोबत काय घडलं हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग आहे. बघा, सुप्र सुप सुप्रशासन हा माझा उद्देश दुराग्रह नव्हे. बघा पुढे बघा, मात्र या शांत सामंजस्य प्रयत्न प्रयत्नाला अमरीश मिस्त्री यांनी अत्यंत अरेरावीच्या वागणुकीने उत्तर दिले. त्यांनी मुद्दामून आवाज चढवत संवाद म्हणून माझ्याशी अपमानास्पद भाषा वापरली आणि सरळ शब्दात काय करायचे ते करा असं म्हणत मला कार्यालयातून बाहेर जाण्याची सूचना केली. ही वर्तणूक केवळ अनिष्ट नव्हे तर नागरिकांच्या अधिकारांना मुळातून नाकारणारी आहे. बघा, या ठिकाणी कार्यालयामध्ये माझ्यासोबत काय घटना घडली या संदर्भात सुद्धा मी स्पष्टपणे यामध्ये टाकलेला आहे. पुढे थोडासा इंट्रोडक्शन मी देण्याचा प्रयत्न केला आहे, माझा मी कोण आहे ते बघा. मी diploma in agriculture, B S C agriculture and L L B शिक्षण घेतलेली असून कायद्याची आणि शासकीय प्रक्रियेची समज असलेले एक जबाबदार नागरिकाशी जर असा अपमानकारक व्यवहार केला जात असेल तर सर्वसामान्य गरीब शैक्षणिकदृष्ट्या दुर्बल महिलांसोबत कोणत्या प्रकारची वागणूक होत असेल याची कल्पनाच करायला भीती वाटते. या ठिकाणी तुमची ओळख सुद्धा तुम्ही देऊ शकता की तुम्ही बरेचसे सामाजिक कार्य केलेले आहेत. तुमचं ड्राफ्टिंगवरनं कळतं की तुम्ही कोण आहे, काय चीज आहे ते. त्यामुळे ड्राफ्टिंग आपलं खणखणीतच असलं पाहिजे. तर बघा या ठिकाणी हा प्रकार म्हणजे संस्थेतील उत्तरदायित्वाला हरताळ फासणं असून याची चौकशी होणे आणि संबंधित अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करणे ही वेळेची गरज आहे. लोकशाही प्रशासनात हे सहन करण्याजोगं नाही. बघा संदर्भीय कायदेशीर त्रुटी, या ठिकाणी या कायदेशीर त्रुटी कोणकोणत्या आहेत महत्त्वाचा मुद्दा आहे. नंबर एक मध्ये बघा या ठिकाणी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म कमिशन या ठिकाणी शिफारस व भारत सरकारचे ई गव्हर्नन्स मार्गदर्शक तत्वानुसार प्रत्येक ईमेलला एक्नॉलेजमेंट म्हणजे पोच देणे अनिवार्य आहे. नंबर दोन, शासकीय अधिकाऱ्यांना प्राप्त होणाऱ्या ईमेल्सचा निपटारा करण्याकरता मार्गदर्शक सूचना महाराष्ट्र राज्य सामान्य प्रशासन विभाग शासन परिपत्रक क्रमांक शासन परिपत्रक क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. मंत्रालय मुंबई दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय प्रसिद्ध झालेला आहे. बघा पुढे Maharashtra government servant regulation and transfer and prevention of delay in discharge of official duties act दोन हजार पाच म्हणजेच काय तर प्रशासकीय विलंब किंवा कामकाजात झालेल्या टाळाटाळीस जबाबदार अधिकारी यांच्यावरती कारवाई होऊ शकते. तर पुढे बघा या ठिकाणी महाराष्ट्र शासन राजपत्र, हा राजपत्र आहे सौ अंक सव्वीस मंगळवार नोव्हेंबर एकोणीस या ठिकाणी हा सगळा विषय आहे. दिनांक चौदा न नोव्हेंबर दोन हजार तेरा अधिसूचना ही अधिसूचना आहे. बघा या अधिसूचनेनुसार महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियम व शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम दोन हजार पाच मधील कलम आठ नुसार ईमेल्सना पोच देण्याबाबत तरतूद आहे. या प्राप्त होणाऱ्या ईमेलना संबंधित ईमेल्स प्राप्त झाल्याची किंवा पोच द्यावी लागते. तसेच प्राप्त होणाऱ्या ईमेल्स त्या कार्यालयाशी किंवा विभागाशी किंवा कार्यस्थानाशी संबंधित नसल्यास तो संबंधित कार्यालय किंवा विभाग किंवा कार्यस्थानाकडे पाठवावा व तसे अर्जदारास ईमेलने कळवावे. आपल्या या कार्यात नेमके कायदे पाळले जाता जात आहेत की व्यक्तिगत अहंकार व सत्तेच्या मंदाधतेचं मंदाधतेचंच कामकाज चाल चालले आहे. या ठिकाणी असा आपण टोमणा या ठिकाणी त्यांना मारलेला आहे. तर बघा पुढे आपण त्यांना थोडंसं अजून खोचक अशा शब्दात सांगितलेले की छत्रपती शिवाजी महाराज यांचं आदर्श प्रशासन हे आजही जगासाठी आदर्श मानलं जातं. त्यांच्या काळात जनतेच्या प्रत्येक तक्रारीला स्वतः छत्रपती उत्तर देत, अन्याय करणाऱ्या सरदारांवर कठोर कारवाई करत प्रजा म्हणजे त्यांच्या दृष्टीने ईश्वराचे रूप होते. आज मात्र लोकशाहीत निवडून आलेले किंवा नेमलेले गेलेले अधिकारी हे प्रजेसमोर जबाबदारी झटकून मोकळे होतात, हे दुर्दैव आहे. सध्याची स्थिती अशी आहे की तालुका, जिल्हा व राज्यस्तरावरती या अनियमिततेला एक प्रकारचा मूक मूक पाठिंबा दिला जातो.
मूक पाठिंबा दिला जातो. तुम्हाला तर माहिती आहे की खालपासून वरपर्यंत तुम्ही जसे म्हणता की सगळेच बरबटलेले आहेत, तर तशा प्रकारचा भाग आहे. हे केवळ एका नागरिकाचा अपमान नाही तर संपूर्ण संविधान, कायदा व लोकशाही व्यवस्थेचे विघटन आहे. या पत्राद्वारे मी पुन्हा एकदा आपल्याला नमूद करू इच्छ-, नमूद करतो की तात्काळ माझ्या मागील सर्व तक्रारींना अधिकृत पोच द्यावे आणि संबंधित प्रकरणाचा योग्य तपास करून लेखी उत्तर द्यावे, अन्यथा मला माहिती अधिकार कायद्याअंतर्गत तसेच प्रशासकीय त्रुटींविरोधात कायदेशीर मार्गाने पुढील कारवाई करावी लागेल याची नोंद घ्यावी. आपल्या विभागाची प्रतिष्ठा जपण्यासाठी योग्य पावले उचलली जातील याची आपण दक्षता घ्यावी ही विनंती. बघा, आपली भूमिका लोकशाही जबाबदारीची असावी, बेजबाबदारपणाची नव्हे. या ठिकाणी आपण, अ, स्पष्टपणे या टाकले टाकलेला आहे. बघा, पुढचा जो विषय आहे तो माननीय व्यवस्थापकीय संचालक या ठिकाणी पुढे त्यांच्या सिनियरना आपण निश्चितच ही कारवाईसाठी पाठवून द्यायची आहे, जेणेकरून तात्काळमध्ये, अ, जे संबंधित अधिकारी आहेत ते या तक्रारीवर, अ, निश्चितपणे काही ना काही कारवाई करतील. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा तक्रार अर्ज मित्रांनो ड्राफ्टिंग आपल्या कधी पण खणखणीत असलं पाहिजे. कोणत्याही कायदेशीर तरतुदी आपण वापरत असतो तेव्हा त्यातील आत्मीयता, अ, समोरच्या अधिकाऱ्याला आपण पटवून दिली पाहिजे. आता तुम्ही बऱ्याचशा वेळेला म्हणाल की हे असं होत नाही, तसं होत नाही, आपण प्रयत्न करा, शंभर टक्के यश तुम्हाला मिळेल. या ठिकाणी ड्राफ्टिंगवरनंच कळतं की हा माणूस कोण आहे, काय आहे. आपण धातूर मातूर काही गोष्टी जर दोन तीन शब्द लिहून दिले तर संबंधित अधिकारीसुद्धा आपल्याला लाईटली घेतो. विषय एवढाच आहे. मी वैयक्तिकरित्या तुम्हाला सांगतो की वैयक्तिक तुम्ही काय करा, तुम्हाला कोणी लाईटली घेतलं नाही पाहिजे. आता मी म्हणून पत्रव्यवहार करतोय तर संबंधित अधिकाऱ्यांनी मला लाईटली घ्यायचं नाही, अशी भूमिका ही तुमची निश्चितपणे असली पाहिजे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर निश्चितच सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.